मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये सध्या डब्ल्यू डी आहे आणि याच्या प्रभावाने अनेक राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे. डब्ल्यू डी संदर्भातील अंदाज आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो. याचा प्रभाव राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू, लेह लडाख या सर्व भागामध्ये होतोय. भारतीय हवामान खात्याने प्रसिद्ध केलेल्या या उपग्रह छायाचित्रामध्ये धोक्याचं प्रमाण अधिक असल्याचं जाहीर करण्यात आलंय. यामध्ये बहुतांश राजस्थानच्या भागात रेतीचे वादळ देखील तयार होते. जी एफ एस मॉडेलमध्ये आपण स्पष्टपणे उत्तर भारतातील डब्ल्यू डी बघतो. हे वातावरण उद्या कमजोर होण्याची शक्यता आहे. दहा तारखेनंतर मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा आणि विदर्भ या भागात पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज अजून कायम आहे. यामध्ये विदर्भात जी एफ एस मॉडेलने अधिक पावसाची शक्यता दाखवली असून अकोला, अमरावतीचा उत्तरेकडील भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता असून एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर हे वातावरण थोडं उत्तर पूर्व भागात सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये जोरदार गारपीट होऊ शकते. आपण स्कायमेटच्या माध्यमातून देखील अंदाज घेत असतो. उत्तर भारतात अजूनही डब्ल्यू डी कायम आहे. हे वातावरण उद्या पाच तारखेला कमजोर होण्याची शक्यता आहे. जवळपास सहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत उघडीप असेल. नंतर थोडं छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि ओरिसा, महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज स्कायमेटनेही दिला आहे. अकरा, बारा, तेरा तारखेच्या दरम्यान हे वातावरण असणार आहे. चौदा तारखेला पुन्हा एकदा जोरदार डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. त्यामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाळी वातावरण तयार होईल. आपल्या सर्वांना माहिती आहे, E C M W F मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे. याही मॉडेलने उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव अधिक दाखवला आहे. आपण बघतो पाच तारखेला हे बऱ्यापैकी वातावरण पूर्वेकडे सरकणार आहे. सहा तारखेपासून या वातावरणाचा प्रभाव संपणार असल्याची माहिती E C M W F मॉडेलने दिली आहे. दहा तारखेला सुरुवातीला विदर्भामध्ये ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. अकरा तारखेला प्रत्यक्ष पावसाची शक्यता विदर्भामध्ये आहे. बारा तारखेला हे वातावरण थोडं पूर्वेला सरकण्याची शक्यता राहील. तेरा तारखेला या वातावरणाचं परिवर्तन डब्ल्यू डीमध्ये होईल असा प्राथमिक अंदाज आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचं अतिशय मोठं वातावरण तयार झालेलं आहे.
हे वातावरण अजून दोन दिवस राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेपासून हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दोन्ही समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांमध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाचं वातावरण याही मॉडेलने दाखवलंय. मात्र हे वातावरण उत्तरेला सरकून त्याचं डब्ल्यू डीमध्ये परिवर्तन होईल. सध्या आपण बघतो दोन्ही समुद्रात उच्च दाबाची स्थिती असल्यामुळे दोन्ही समुद्रातून कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नसल्यामुळे आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी आले तरी महाराष्ट्रात कुठली ट्रफलाईन नसल्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होणार नाही. मात्र बंगालच्या उपसागरातून काही वारे दहा तारखेनंतर महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. हे पावसाळी वातावरण नंतर उत्तरेला सरकून याचं डब्ल्यू डीमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील काही भागामध्ये म्हणजे खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये काही भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण सध्या उत्तर भारतात तयार झालेल्या डब्ल्यू डीच्या प्रभावाचा अंदाज बघतो. अनेक राज्यांमध्ये सध्या पावसाळी वातावरण तयार होणार आहे. पाच तारखेपर्यंत हे वातावरण राहील असा अंदाज आहे. सहा तारखेला या वातावरणाचा प्रभाव संपून जवळपास दहा तारखेपर्यंत वातावरण कोरडं राहणार आहे. आपण बघतो की दहा तारखेला बंगालच्या उपसागराच्या काही भागातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहेत. त्यामुळे विदर्भात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. यामध्ये मुख्यत्वे करून वर्ध्याचा काही भाग, नागपूर, भंडारा आणि गोंदियाचा काही भाग याचा समावेश आहे. अमरावती आणि यवतमाळ, वर्धा असं देखील वातावरण आता दाखवलं जाऊ लागलं आहे. आज चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती या काही जिल्ह्यांमध्ये गारपीट किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो असा अंदाज आहे. हे वातावरण केवळ एक दिवसापुरतं मर्यादित आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये त्याचा फारसा प्रभाव पडण्याची शक्यता नाही.